आता या काळातला जो भाषा विकास आहे आपल्याकडे किती वेळ, मुलं किती वेळ येणार आपल्याकडे? 3.5 तास. नवीन धोरणामध्ये 3.5 तास मुलं आपल्या बरोबर असतील शाळेमध्ये. त्यातल्या 12 व्यवस्था काल बघितल्या ना, कुठली व्यवस्था आहे भाषा विकासासाठी? शाळेतली व्यवस्था. 12 व्यवस्था सांगितल्या ना काल एकूण. त्यातली कुठली व्यवस्था जिथं मुलांना नेल्यानंतर त्यांचा भाषा विकास त्यासाठी साधनं आहे? हात हात वर करा. चित्रपुस्तकालय. चित्रपुस्तकालय लक्षात घ्या, भाषा विकास हा चित्रपुस्तकालयात प्रामुख्याने होईल, उरलेल्या 11 ठिकाणी होईल, पण चित्रपुस्तकालयात नेण्याचा उद्देशच आहे की मुलांचा तिथं भाषा विकास करायचा आहे. किती मिनिटं? 20 मिनिटं. 3.5 तासातले 20 मिनिटं मुलं तिथं जातील. ते आपण बघणार आहोत नंतर, मुलं आल्यानंतर कसं होतं ते. त्यामुळे 3.5 तासापैकी 20 मिनिटं चित्रपुस्तकालयामध्ये मुलं जातील. काय करतील तिथे? चित्र पाहतील, त्या चित्राबद्दल काही गोष्ट सांगितली, चर्चा करतील. बागेचं चित्र बघितलं, मुलं गेलेत का बागेत शाळेत यायच्या अगोदर? नाही गेलेली? हा, शाळेत 3 वर्ष झाले ते, पण 3 वर्षापर्यंत कधी बागेत गेलेत की नाही? मग बागेत काय असतं? काही नाही विचारलं, काय रे काय दिसते चित्रामध्ये? काही झोपाळा दिसतोय म्हणतील ना, आलं लक्षात ना? तर त्या चित्रामध्ये जे अनुभवातलं आहे त्याच्याबद्दल दोन चार वाक्य नाही, दोन चार शब्द तर नक्की बोलतील. ठीक आहे. चित्रपुस्तकालय, चित्र बघतील, कुणाचं? रामाचं. मग रामाबद्दल काय माहिती आहे मुलांना? मुलांना काहीतरी माहिती आहे, पण ताईंनी ही गोष्ट सांगितली. गणपतीचे चित्र बघितलं, काय सांगितलं ताईंनी? गणपतीची गोष्ट सांगितली. तर ती गोष्ट गणपतीची जी आहे, गणपतीची गोष्ट अशी सांगायची नाही बरं का, गणपतीला एक सोंड असते, मग त्याला काय 4 हात असतात, मग एका हातात लाडू असतो, ही गोष्ट नाही. गणपतीचं चरित्र सांगणारी, त्याचं गुणवाचक किंवा असं काहीतरी गोष्ट असेल ना, आपल्याला माहिती असेल, तर ती गोष्ट सांगितली पाहिजे. ती गोष्ट सांगत असताना गणपतीच्या संदर्भाने आलेले अनेक शब्द कुठे ऐकतील? चित्रपुस्तकालयात ऐकतील. गणपती कसे होते, श्रीराम कसे होते, याचं चरित्रात्मक भाव येईल ना त्यांच्या समोर, ऐकायला मिळेल ना.
गणपती कसे मातृभक्त होते, श्रीराम कसे वशिष्ठ ऋषींबरोबर गेले, काहीतरी येईल ना गुरूंबद्दल, काहीतरी दोन शब्द येतील. असं चरित्र निर्माणाचं काम पण तिथंच होणार आहे. आत्ता आपल्याला चरित्र निर्माणापेक्षा अधिकाधिक शब्द त्यांना ऐकायला मिळाले चित्रपुस्तकालयामध्ये, याच्यावर भर असला पाहिजे. ठीक आहे. याशिवाय अनौपचारिक पुन्हा इथं तर पुस्तक आहे, पण त्याच्याशिवाय आता पुस्तक न घेताना मुलांचा भाषा विकास म्हणजे काय, पहिलं पुन्हा त्यांना श्रवण, अधिकाधिक शब्द कानावर पडतील यासाठी पहिला उपक्रम काय, गप्पा मारूया. चला गप्पा मारूया. शनिवार रविवार सुट्टी होती, सोमवारी मुलं शाळेत आली, सांगा काय रे कुठे गेला होता तुम्ही शनिवार रविवारी? ताई आम्ही मामाच्या गावाला गेलो, ताई आम्ही बागेत गेलो होतो, ताई आम्ही जत्रेला गेलो होतो. सांगा काय बघितलं, सांगतील ना दोन चार वाक्य काहीतरी. जसा त्यांचा विकास झाला असेल भाषेचा, शब्द त्यांना मिळाले असतील जेवढे, त्या आधारावर काहीतरी बोलतील. प्रत्येक जण बोलेल. समजा ताईंनी प्रश्न विचारला काय, बाबा कुठं गेले? सगळ्या मुलांना प्रश्न, एकच प्रश्न, बाबा कुठे गेले? पहिलं काय म्हणेल, ऑफिसला गेले, शाळेत गेले, कारखान्यात गेले, शेतात गेले, बागेत गेले, दुकानात गेले, दवाखान्यात गेले. बाबा त्याचे डॉक्टर आहेत ना. एका प्रश्नाचे किती शब्द आले बघा. एवढे शब्द 25 घरातल्या 25 मुलांना एकाच वेळी देण्याची शक्यता घरात आहे का? नाहीये. ते कुठे मिळाले? ते शाळेत मिळाले. मग आई म्हणाल्या, काय रे बाबा दवाखान्यात जाऊन काय करतात? मग काय म्हणेल, पेशंट तपासतात, इंजेक्शन देतात, औषध देतात, पट्टी करतात. म्हणतील ना सर? आता इंजेक्शन, पट्टी, औषध हे शब्द जे मूल शेतकऱ्याच्या घरातनं आलेलं आहे त्याला त्याच्या घरात हे ऐकायला मिळतात का? नाही. पण त्या शेतकऱ्याच्या मुलाला विचारलं, काय रे बाबा कुठे गेले? शेतात गेले. मग काय तुमच्या शेतात आहे? आता तो काय काय शब्द वापरेल? बैल आहे, विहीर आहे, गहू आहे, आले ना. आता हे शब्द त्या डॉक्टरच्या घरात आहेत का? नाही. 25 घरातली 25 मुलं एकाच्या घरातली आहेत का? नाही. त्या 25 घरातली व्यावसायिक, शैक्षणिक, आर्थिक अशी सगळी पार्श्वभूमी भिन्न आहे, वेगळी आहे. अशी मुलं जेव्हा एकत्र येतील, चला गप्पा मारूया, किती नवीन शब्द कळले? 24 शब्द नवीन मुलांना इथं शाळेत ऐकायला मिळाले एका दिवशी.
मग बाईंनी सगळ्या मुलांना गोष्ट सांगितली. कुठली? छत्रपती शिवाजी राजे. या गोष्टीत कुठले शब्द येतील मुलांना ऐकायला मिळतील? मावळे, किल्ला, गड, ढाल, तलवार, लगाम, घोडा, तोफा. बरोबर? ठीक आहे ना हे? हा. आता उद्या त्यांनी सांगितली बाईंनी नवीन गोष्ट, संत ज्ञानेश्वर. कुठले शब्द येतील? ओवी, अभंग, टाळ, चिपळ्या, पखवाज, मृदुंग, दिंडी, वारी, गाथा, मंदिर. कालचे शब्द आज आहेत का? काल कुठले शब्द होते, आज कुठले शब्द आहेत? बघा, 4500 शब्द मुलांच्या कानावर कुठून येतील? गोष्टी ऐकल्या. गाण्यांचं काय करायचं? गाणी ऐकतात की नाही मुलं? कुठली गाणी ऐकतात? बघा, आता 15 जूनला शाळा सुरू होईल, लगेच आषाढी येईल. आषाढीला तुम्ही 2 अभंग तरी किमान म्हणणार, नाही जरी दिंडी काढली तरी शाळेमध्ये. ठीक आहे, ऐकले काही शब्द. नंतर आली नागपंचमी, कुठलं गाणं म्हणणार? चल गसे वारुळाला नागोबाला पूजायला. मग आली जन्माष्टमी, कुठलं गाणं म्हणणार? गोविंदा रे गोपाळा. मग नंतर गणपती आले, चिकमोत्याची माळ. त्याच्यानंतर नवरात्र आलं. नवरात्री नवीन गाणी आम्ही ताईंकडून ऐकली, 9 गाणी नवीन, प्रत्येक वेळी देवीचं नवीन गाणं. आणि मग दिवाळी आली, दिवाळीला ओवाळी ते भाऊराया. ही एवढी गाणी कुठल्या घरात म्हटली जातात? म्हणतात का कोणी? घरातली आई म्हणते का? नाही म्हणत. त्यामुळे या प्रत्येक गाण्याचे शब्द वेगळे आहेत. नागपंचमीच्या गाण्यातले शब्द आणि गणपतीच्या गाण्यातले शब्द सारखे आहेत का? नाही. प्रत्येक गाण्यातले शब्द वेगळे आहेत. गाणी, गोष्टी, गप्पा, भाषा विकास, श्रवण कौशल्य अशा विविध प्रकाराने ऐकणं. मुलं ज्या ज्या व्यवस्थेत जातील, कार्यशाळेत गेले, वस्तू संग्रहालयात गेले, काय बगीचात गेले, क्रीडांगणावर गेले, विज्ञान प्रयोगशाळेत गेले, घरात गेले, आहे ना घरी व्यवस्था? हा, या प्रत्येक ठिकाणी जे वस्तू बघतील, अनुभवतील, पाहतील, काहीतरी ऐकायला मिळेल की नाही? ताई काय एकदम गप्प बसणार का? नाही. मुलांनी प्रश्न विचारला, काही दोन शब्द नवीन त्यांच्या तोंडून येतील, मुलांनी ऐकले. तिथे बसल्यापैकी असे कोण कोण आहेत, म्हणजे तुम्ही स्वतःच पण सांगा आणि शाळेबद्दल पण सांगा. किती आई बाबा आपल्या मुलांना बोट धरून शाळेत आणतात आणि बोट धरून शाळेतनं घरी नेतात चालत? तुम्ही कोणी कोणी केलं हा प्रयोग आपल्या मुलांवर? आम्ही स्वतःच्या मुलावर असं केलं की आम्ही त्यांना चालत घेऊन जायचो आणि चालत आणायचो. हात वर करा जरा, मला बघू दे. संख्या तुलनेनं तुमची स्वतःची कमी आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, मुलं एकाच रस्त्याने 3 ते 6 एकच वाट आहे ना, एकाच वाटेने जातात आणि येतात. पण दररोजचं चित्र अगदी तसंच तसंच असतं का? नाही. आज जाताना काय दिसला? गाढव दिसला. उद्या कोण दिसला? बैल दिसला. परवा कोण? उंट दिसला. आता मला सांगा, आज त्याने बैल बघितला, उद्या गाढव बघितलं आणि गाढवाला बघून त्याने विचारलं, आई गाढवाला शिंग का नाही? तर आई काहीतरी बोलेल ना, कारण आईने आज सांगितलं ना, बघ बैलाची दोन शिंग कशी आहेत, असं आज आई बोलली ना त्याच्याशी. आता उद्या त्याला प्रश्न पडेल ना, गाढवाला 4 पाय आहेत, बैलाला पण 4 पाय आहेत, शिंग कुठे गेली? त्याच्या आईने दिली नाही का त्याला? येईल ना प्रश्न. तर अशा वेळी आई काहीतरी बोलेल, बोलेल की नाही? म्हणून जी मुलं आईचं हात धरून किंवा बोट धरून शाळेत दररोज पायी चालत येत जातील, ती मुलं बाकी मुलांपेक्षा अधिक चांगला त्यांचा भाषा विकास होईल. गप्पा जी आई करून घेऊन जाईल, बोलायला किती वेळ आहे का तिच्याकडे? वेळ नाही आहे. बघे बघे इथून बघे बघे परत गेलं की दृश्य कसं बघणार बघणार, निरीक्षण आणि प्रश्न विचारणार शक्यच नाही. म्हणून मुलांचा भाषा विकास या काळात शाळेमध्ये 3.5 तास आणि घरी घरी 21.5 तास, लक्षात घ्या. त्यामुळे घरी सुद्धा मुलांचा भाषा विकास झाला पाहिजे, याकडे घराने लक्ष दिलं पाहिजे. स्पीच थेरपी लावण्याची गरज नाही. काय करायला पाहिजे? घरच्या लोकांनी बोलण्याच्या संदर्भात काय करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं ते सांगा. हा, हात मोठ्याने.
त्याच्या शब्दसंग्रहात भर पडेल असे नवीन नवीन शब्द, एक शब्द वेगळा म्हणजे खूप, भरपूर असं पण जरा ओवारी त्याचं.
हे कधी करवता येईल? वेळ असेल तर. मुलांना वेळ दिला पाहिजे. बघा तुम्ही, हा
एकत्र जेवण जेवणं आणि त्यावेळेला मोबाईल, टीव्ही बंद ठेवणं.
<laughs>
गोष्टी ज्या आहेत दिवसभरातल्या झालेल्या त्या मुलांशी आणि फॅमिली मेंबर्स बरोबर इतरांशी डिस्कस करतो.
डॉक्टर सलील कुलकर्णींचं गेल्या वर्षी चला हवा येऊ द्याच्या सेटवर एक भाषण आहे, ऐकले का कोणी? मीच सांगितलं ना? हा, तर त्यात ते काय म्हणतात, मुलांना एकच मिनिट बोलायचं असतं, पण आम्हाला वेळच नसतो, आणि वेळ असला तरी आम्ही आमची हजार कामं काढून बसतो, हू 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 करत ऐकत असतो. मुलं काय करतात, हनुवटी धरतात आणि वर करतात, गाल इकडचा इकडे करतात. का? आमच्या डोळ्या संवाद, वेळ मिळणं आई वडिलांना आणि त्यांनी त्यांच्याशी गप्पा मारणं, मग ते जेवताना असेल, स्वयंपाक करताना असेल गप्पा मारणं, कपडे धुतानाही बोलू शकतात ना, झोपताना तुम्ही गोष्ट सांगता ना, ते गोष्ट सांगणं म्हणजे काय, भाषा विकास आहे की. गाणं सांगणं झोपताना ठरलं ना, 8 वाजता झोपायचं मुलांना, हा, तर त्यावेळी गाणं किंवा गोष्ट जे सांगायचं ते का, भाषा विकास. मुलांना तुमच्या पुढ्यामध्ये सुरक्षित तुमचं काय गाणं किंवा तुमची गोष्ट ऐकत झोपायचं आहे, तिथं सुद्धा भाषा विकास आहे. आणि म्हणून 3.5 तास आम्ही इथं काही नाही काही करू भाषा विकास अनौपचारिकपणे, आणि घराने सुद्धा याच पद्धतीनं अनौपचारिक. मी परवा उल्लेख केला होता, वर्षातून 2 भेटी घराच्या झाल्या पाहिजे. कशासाठी? आज अनेक घरामध्ये तुमच्या मुलांच्या ते सगळे काय ए फॉर ऍपल आणि अ अननसाचा असे सगळ्या भिंती भरलेल्या आहेत. घरी जायचं आणि काय करायचं माहितीये का, ते सगळे तक्ते काढून टाकायचे, फाडून काढायचे, पुन्हा बंबात घालून टाकायचे. हा, येस, बंबात. बघा सगळ्यांचे चेहरे कसे झालेत बघा. इथे गडबड आहे. ते पहिलीचे शिक्षक तुमच्या मानेवर का बसले आहेत? त्याच्यामध्ये बसलेले आहेत. नीट तयारी करून पाठवा. गडबड इथे आहे, तुमची पण गडबड आहे ना. तुम्ही सांगता बाजारात तक्ते आणायला, घरात डोळ्यासमोर राहून दे, सगळी गडबड आहे तिथे. काळ बदललाय ना, काळ बदललाय की नाही? तुम्ही सांगता ना काळ बदललाय, 3 वर्षाच्या मुलांना शाळेत गेलं पाहिजे, ते खरंच आहे. आता सरकारने शिक्षण कायद्यानुसार 3 वर्षाच्या मुलांना शाळेत यायचंच आहे, तर काळ बदललाय म्हणून. पण मग काळ बदललाय तर जे तक्ते बघून शिकून आपण शिकलो, बरोबर ना? हेच तक्ते होते ना आपल्या लहानपणी, मग तेच तक्ते मुलांना काय देतोय आपण?
अरे बदललंय ना, बदललंय तर काय बदललंय आम्हाला माहिती आहे का? म्हणून ते तक्ते फाडल्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही काय बदल झालाय तो. ते तक्ते जिथे जिथे दिसते तिथे, शाळेतले पण बरं का, कुठे गेले आपण, काही कुठे आत गेले, शाळेमधले सुद्धा तक्ते काढून टाकायचे. ते ए फॉर ऍपल आणि ओ फॉर अननस सगळं काढून टाका, काही गरज नाही नाहीये. हा, अभिनंदन. अरे तुमच्या शाळेत नाही, बाकीच्यांचं काय? सगळे गप्प आहे, सगळे गपचूप. मला माहितीच नाही. अरे एवढ्या शाळा मी महाराष्ट्रात हिंडतोय, एका शाळेत नसतील तर ते चांगलीच गोष्ट आहे, अभिनंदन. आणि म्हणून काल सांगितलंय ना, रोल मॉडेल करायचंय, काय ठरलंय ना? हा, तर त्यामुळे काळ बदललेला आहे, सगळं बदललेलं आहे. तर त्या पार्श्वभूमीवर काय करायचं? 3 वर्षाचं मूल शाळेत आलं, गप्पा, गाणी, गोष्टी, चित्रपुस्तक आलं. सामान्यतः पहिलं वर्ष म्हणजे शिशुवर्ग 1, शिशुवर्ग 2 या काळामध्ये जेवढी जास्तीत जास्त मुलांना अनुभवातल्या वस्तू पदार्थांची चित्र दाखवता येतील, गप्पा मारता येतील, तेवढं मारा. ठीक आहे. किती वर्ष? पहिली 2 वर्ष. 3 ते 6 मधला हा एक टप्पा असा आहे की तिथं अनौपचारिकपणे या पद्धतीनं अधिकाधिक शब्द भांडार मुलांचं वाढवायचं, ऐकवायचं, दाखवायचं, अनुभवातल्या वस्तू पदार्थ चित्र. ठीक आहे. आणि मग काय, 4 वर्ष 4 महिने 4 दिवस झाल्यानंतर येणारी वसंत पंचमी कधी येते? फेब्रुवारी मार्च महिन्यात येते. हा, सरस्वती जयंती, हा हा, गणेश चतुर्थी, गणेश जयंती आणि मग सरस्वती जयंती. तर माझ्या नवीन एक गोष्ट लक्षात आली. <laughs> तर त्यामुळे सरस्वती जयंती त्या दिवशी असते. तर त्या सरस्वतीचं पूजन करायचं. 4 वर्ष 4 महिने 4 दिवस झालेल्या मुलाने ग्रंथपूजन, मग काय देवता पूजन, आणि मग कुणाचं पूजन? सरस्वती पूजन, पाटीपूजन म्हणजे घरातल्या देवाचं पूजन किंवा गावातल्या देवाचं पूजन, त्यांना नमस्कार केला आणि मग कुणाला नमस्कार केला? काय करता? करायचं असतं? 3 शब्द लक्षात ठेवा.
मातृदेवो भव, मातृमुखेन शिक्षणम. कालपर्यंत काय ऐकत होता? मातृहस्ते भोजनम, आईच्या हातचं जेवण, अर्धी ओळ. आणि पुढची ओळ आहे मातृमुखेन शिक्षणम. आणि तिसरा शब्द आहे मातृभाषा. पितृभाषा शब्द ऐकलाय का? पितृभाषा ऐकलाय कोणी? कोणाची आहे का पितृभाषा? त्यामुळे हे तीन शब्द, त्याचा अर्थ समजून घ्या. मातृदेवो भव, माता प्रथमो गुरु आहे ना शब्द. मुलांचा पहिला गुरु कोण आहे? माता आहे. कशी? तिथं पण शिकवलं की युद्ध कसं करायचं ते. हा, स्वतः ऐकलं म्हणून बाळाने ऐकलं. आपण झोपली, बाळ पण झोपलं. झालं शिक्षण मुलाचं? नाही का? आई शिकली नाही म्हणून. तर म्हणून माता प्रथमो गुरु, मातेला वंदन करायचं, तिच्या मांडीवर बसायचं. मांडीवर बसल्यानंतर त्याचा कान कुठे येईल? येईल ना? हा, मग त्या कानामध्ये आतापर्यंत भाषा बोलत होता, कुठली? घरातली बोली भाषा असेल, मालवणी असेल, कोकणी असेल, अहिराणी असेल, खानदेशी असेल, जी काय असेल ती घरात बोलत होता. आत्ता औपचारिक शिक्षण घ्यायला सुरुवात करायची, त्याची सुरुवात, तो संस्कार पुन्हा श्रवण कोण करेल? आई करेल, बाई नाही, म्हणजे ताई नाही. म्हणून आईने बाबाला बोलवायचं काय कार्यक्रमाला? बोलवायचं, पण तिकडे कोपऱ्यात बसवायचं तिकडे. मुलाला त्याच्या मांडीवर बाबाच्या द्यायचं नाही विद्यारंभ करताना. आई नसेल आजी चालेल, काकू चालेल, मावशी चालेल, नाहीतर आम्ही आहोतच ताई शाळेतल्या, त्यांना मांडीवर घ्यायचं. ज्या बाळाची, ज्या मुलाची आई नसेल काही कारणाने, तर तो संस्कार कारण कुणी करायचा आहे? आईने करायचा, बाबाने नाही. म्हणून मांडीवर पहिला संस्कार काय? ओम श्री सरस्वते नमः. कानात बाबाने काय केलं संस्कार? मंत्र सांगितला. त्या मंत्राचे सगळे काय दुष्परिणाम असतील ते घालवून टाकण्यासाठी पुन्हा आईने मंत्र म्हणायचा, ओम श्री सरस्वते नमः. आणि तो ऐकल्यानंतर मुलाने म्हणायचा. ऐकला, बोलला, श्रवण, संभाषण. आणि मग तिसरा क्रम काय? ओम श्री सरस्वते नमः. बोट ठेवून होत ना, होती होती ना, वाचलं ना काल मुलांनी? बोट ठेवून आईने सराव दिला. आला लक्षात? भाषा विकास कुणी करण्याचा संस्कार आहे? आईने करण्याचा संस्कार. तर म्हणून ते झालं. आणि मग सगळ्यात शेवटचा संस्कार काय आहे? ओम श्री ओम श्री सरस्वतेय नमः. बोट धरून गिरवलं ना, झालं ना सगळं काल. क्रम कुठला होता? ऐकणं, बोलणं, वाचणं आणि लिहिणं. ठीक आहे. आता मला तुम्ही सांगा, या सगळ्या याच्यामध्ये मुलांनी अक्षर वाचलं की शब्द वाचला? कालच्या पोथीमध्ये ओम श्री पुढे श्री गणेशाय नमः. मुलं जेव्हा जेव्हा बोलतात, वर्ष सव्वा वर्ष 3 महिन्याचे काय 3 वर्षांनी झाल्यानंतर, तेव्हा अक्षर बोलतात की शब्द बोलतात? आता तुम्ही सांगा, तुम्ही जेव्हा शाळेत शिकलात लिहायला तेव्हा, वाचायला शिकलात तेव्हा अक्षर वाचलं की शब्द वाचला? काळ बदललेला आहे, काळ बदललेला आहे, अभ्यासक्रम बदललेला आहे, पण नवनीत बदललेलं नाही. त्यांनी तुमच्या आत्ता मुख्याध्यापकांच्या कक्षात ह्या थप्प्या लावल्या धंदा करण्यासाठी, त्या तुम्ही मुलांना देणार आणि मग सुरू होणार. गडबड इथं आहे. अभ्यासक्रम काय आहे? शब्द वाचन. त्यामुळे 4 वर्ष 4 महिने 4 दिवस झाल्यानंतर विद्यारंभ संस्कार, आणि तो विद्यारंभ संस्कार झाल्यानंतर पुढे वर्षभर मुलांचं शब्द वाचन. कसं असेल शब्द वाचन? शब्द वाचन कसं असेल? मुलांच्या परिचयातल्या वस्तू, पदार्थ यांची चित्र, चित्रवाचन, शब्दवाचन नाही. काय वाचतील? पहिलं चित्र वाचतील. हे मी कधीच सांगतोय, 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर शिशुवर्ग 3 तिथं त्यांना हा सराव शब्द वाचनाचा अपेक्षित आहे. ठीक आहे. असं वर्षभर सराव दिल्यानंतर लक्षात येतं की मुलं पहिलीत जाण्या अगोदर शब्द वाचतात. असा आपला गेल्या 20 वर्षाचा अनुभव आहे. त्यासाठी लागणारा जो विशिष्ट अभ्यासक्रम आहे तो विद्याभारतीने अगोदरच तयार केलेला आहे. आत्ता जो राष्ट्रीय अभ्यासक्रम येतोय ती पुस्तकं येतील आपल्याला आता पुढच्या काळात. शिशुवर्ग 1-2 ला कुठलंही पुस्तक नाही बरं का. शिशुवर्ग 1-2 साठी जे काय आहे ते तुमच्यासाठी आहे, मार्गदर्शक पुस्तिका.
शिशुवर्ग 3 साठी या पद्धतीचं शब्द वाचनासाठी येणारं पुस्तक असेल भाषा विकास. ठीक आहे. तर त्यामुळे 3 ते 6 या वयोगटामध्ये अधिकाधिक काय शब्द परिचय चित्रांच्या माध्यमातून, गप्पा गोष्टीमधून आणि पुढे वर्षभर शब्द वाचन भरपूर चित्रांच्या आधाराने, चित्रपोथ्यांच्या आधाराने. काल बनवलं ना दुपारी, हा ते त्यासाठीच आहे. काल जे काही तुम्ही साहित्य बनवलं ते त्यासाठी आहे. ठीक आहे. त्याचा वापर कसा करायचा आपल्याला थोड्या वेळाने कळेल. आणि मग तिसरा टप्पा आहे 3 ते 6 ते पुढे. म्हणजे काय, आत्ताची तुमची जी पुस्तकं आहेत इयत्ता पहिली मराठी, ते पुस्तक कशासाठी आहे प्राथमिकच्या लोकांनी सांगा. वाचनासाठी आहे की लेखनासाठी आहे? आहे नक्की सगळ्यांना मान्य आहे. शिशुवर्गाच्या किती ताईंनी ते पुस्तक बघितलंय? पहिलीच बघितलं आहे. आपली मुलं होतील ना पहिली? हे पुस्तक 2007 पासून आहे, बघितलंय? ठीक आहे, सांगा आता मला. शिष्य पहिले प्राथमिकच्या लोकांनी काय बोलू नका, सगळ्यांना माहिती आहे शिष्यवर्गाच्या ताईंना हे पुस्तक सगळ्यांनी बघितलेलं आहे, बरोबर ना? हा, अ कुठल्या पानावर आहे? अ ते ज्ञ या पुस्तकाच्या कुठल्या नाही बघितलं? नाही आहे, नाही आहे. हा, म्हणजे हे सगळं पुस्तक शब्द वाचनासाठी आहे, चित्र वाचन, शब्द चित्र वाचन. अ ते ज्ञ शेवटच्या पानावर आहे. बघा, अ ते ज्ञ आहे शेवटच्या पानावर. तुम्ही अख्ख्या पुस्तकात मला स्वर आणि व्यंजन शोधून दाखवा, हे कुठं लिहिलंय ते दाखवू शकाल? कारण ते नाहीच आहे. अ ते ज्ञ आता येतो पुढे, मी तिसरीला आहे आणि कुठे येतो आत्ता या पुस्तकात. हा, आत्ता हे जे तुम्ही बघितलं हे पान कितवं असेल, हे काय माहितीये का? हे पुस्तक शब्द वाचनासाठी आहे. झालं. ऐकणं आणि बोलणं मुलांनी कुठे केलंय? घर आणि परिसरात. किती वर्ष? 6.5 वर्ष. आता पुस्तक आलं पहिलीच, कशासाठी? वाचनासाठी. काय वाचायचं? शब्द वाचन. ती प्रक्रिया क्रियाकलापात बघू आपण. आता वाचन झालं, पुढचा क्रम काय? लेखन. हा, आता ज्यांनी ज्यांनी पुस्तक बघितलंय प्राथमिकच्या सुद्धा त्यांनी सांगा, लेखन पूर्व तयारी नावाचा एक पाठ याच्यामध्ये आहे, तो कितव्या पानावर आहे?
आहे का मुळात? लेखन पूर्वतयारी म्हणजे काय कोणाला माहिती आहे? आडव्या रेषा मारा, उभ्या रेषा मारा, तिरप्या रेषा मारा, अर्धगोल काढा, पूर्ण गोल काढा. हा, हे कधी आहे? इयत्ता पहिली. आपण मुलांकडून अ आ इ कधी काढून घेतोय? शिशु वर्गात. तिथं हा लेखन सराव केलाय का? नाही. पहिलीच्या पुस्तकात कितव्या पानावर आहे हा? पान क्रमांक 12, 13, 14. पहिल्या दिवशी आहे का? नाही. आम्ही पहिलीच्या पहिल्या दिवशी सुद्धा मुलांना लेखन जर घ्यायचं नाही तर मग शिशु वर्गात आम्ही का वह्याच्या वह्या भरतोय? आलं लक्षात? लेखन विकास काय चाललाय तो? हा, त्यामुळे मुलांचा भाषा विकास कसा चाललेला आहे, मी इंग्रजी शिरलो नाही अजून. इंग्रजीचा जो 12 वर्ष दररोज भाषा विकास चाललेला आहे, 12 वर्ष, पहिली ते 12वी, त्याचे काय वाटोळ केलंय ते आपल्याला दिसतच आहे. हे मी फक्त पहिलीचं पुस्तक घेतलंय. हा, तर म्हणून भाषा विकास कसा चाललेला आहे, कसा व्हायला पाहिजे, क्रियाकलाप घेऊ आपण आणि मग त्यानंतर पुढची चर्चा करूया. थांबायचं? काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्या क्रियाकलापाच्या नंतरच्या चर्चेत आपण घेऊया. धन्यवाद.